नमस्कार मंडळी, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला माफ करा कारण दिवाळी झालेली आहे, कारण आपला जो व्हिडिओ येईल तो मे बी रविवार किंवा सोमवारी येईल, पण दिवाळीच्या दरम्यान आपला व्हिडिओ शूट होतोय. भाऊबीज झाली, दिवाळी संपली खरी, पण आमच्यासाठी दिवाळी मात्र जो तुळशी बाबा पूर्ण होत नाही किंवा घरातला फराळ संपत नाही तोवर दिवाळी काही संपायची नाही. बाकी मंडळी आपले प्रवास सुरू आहे. सध्या दिवाळी आहे त्यामुळे दीड आठवडा म्हणजे एक आठवडा जवळपास एक आठवडा पूर्ण सुट्टी घेतली आहे. दिवाळी झाली की मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, भाऊबीज स्पेशल. भाऊबीज काल झालं, आज पाहुणे येणार आहेत. काय काय, कारण वार नव्हतो ना काल, आज आहे वार शुक्रवार, तर मस्तपैकी म्हणला गावठी कोंबड्याचा रस्सो करूया, तो सुद्धा आमच्या मालवणी पद्धतीचो. खरं आता तर एवढं काय नाही, पण एकेकाळी म्हणजे मी लहान असताना तरी सर्दी झाली की मग गावठी कोंबड्याचा रस्सा पिला की लगेच सर्दी बरी व्हायची. जरा कमेंट करून सांगा हा अनुभव कोणाकोणाला आलाय, कारण आज देखील गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सोबत घरगुती पद्धतीने कमी साहित्यामध्ये सोलकढी कशी बनवायची ते आपण बघून घेऊया. नमस्कार आई, मग आपला गावठी कोंबड्याचा रस्सा करू तयार.
नमस्कार. हो,
वा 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 वा, या ठिकाणी बघा सर्व काही साहित्य तयार आहेत. चिकन त्या ठिकाणी ठेवलं मॅरिनेट करून, टोपात तेल ओतून घेतलंय आणि या ठिकाणी आपले सगळे मसाले तयार. साहित्य काय काय घेतलं सांग जरा बघू ह्यांच्यामधून.
हे घरचा मसाला आहे मालवणी, तमालपत्र, हा संडे मसाला, धने पावडर आणि आलं लसूणची पेस्ट,
आला लसूण पेस्ट आपण घरीच केली आहे ना, आणि हे कांदो बारीक चिरलेलो, प्लस त्या ठिकाणी मॅरिनेट केलेला चिकन, म्हणजे चिकन जसं आपण आणतो मीठ मसाला लावून एक ते दीड तास ठेवून द्यायचा.
हम्म. कांदा,
आणि या ठिकाणी गरम पाणी, गरम पाण्याचा वापर कधी होणार आणि का तुम्हाला पुढे सांगतो. जास्त काय नाही, कमी साहित्यामध्येच आपला गावठी कोंबड्याचा रस्सा म्हणजे सर्दीवरती स्पेशल घरगुती उपाय तयार होतोय. सुरुवात तर झाली बाबा, कांदे आणि तमालपत्रा म्हणजे तेजपत्ते आपण बोलू शकतो. आमच्याकडे तेजपत्ते आधी हिरवे होते, म्हणजे सुकवून सुकवून चांगले सुकले आणि आता मस्तपैकी तयार.
धने पावडर आणि दोन्ही मसाले, घरचा आणि संडे मसाला. आणि जळू नये म्हणून जरा थोडं पाणी घालते.
चला सर्व मसाले मिक्स करून आता चिकन लँडिंग व्हायला तयार. आहा, नाद खुला. एवढीच खरी रेसिपी. नंतर मग पाणी मिक्स करून किंवा कांदा खोबऱ्याचं वाटण जे काय असेल ते मिक्स करायचं आणि एवढ्याच साहित्यामध्ये माफक प्रमाणात आपला झणझणीत रस्सा तयार. काय काय घेतलेलं? बारीक चिरलेला कांदा, पुढे आलं लसूण पेस्ट, तेजपत्ते, मग धना पावडर मिक्स केली, थोडंसं गरम केलेलं पाणी यात मिक्स केलं, बस. चिकन जे मॅरिनेट केलं होतं ते लँडिंगसाठी तयार. भरपूर दिवसांनी मंडळी रेसिपीचा व्हिडिओ होतोय, त्यामुळे बोलताना जरा बाचकारा होतोय. तुम्ही मात्र आजच्या व्हिडिओचा आवर्जून आनंद घ्या आणि अशा पद्धतीने झणझणीत रसो करू लागा.
आता टोपावर पाणी ठेवलं आहे, कारण मटन चिकन लागू नये म्हणून म्हणून पाणी ठेवलेलं आहे. पाच मिनिट ठेवणार असं, नंतर मग पाणी ओतणार.
मंडळी, आपले प्रवासाचे व्हिडिओ सुरू असताना मागे बऱ्याच जणांनी कमेंट केलं होतं, म्हणजे युट्यूबवरती पण इंस्टाग्रामवरती मेसेज केले होते की तुम्ही घरगुती डेली व्लॉग बनवत चला, आम्हाला पाहायला आवडेल. बनवायला हरकत नाही, पण कसं आहे, आपला जो मेन कंटेंट आहे, जो मुख्य विषय आहे तो प्रवासाचा. प्रवास, खानपान, या रेल्वेचा, एस टीचा म्हणा किंवा प्रायव्हेट लक्झरी बसेस जे काय असेल ते public to private fully transport सेवा. त्यामध्ये घरगुती व्लॉग दाखवणं यात मला तरी असं वाटतं की कुठे ना कुठे विषय भरकटल्यासारखा वाटतो, म्हणून जास्त गोष्टी मी काही दाखवत नाही. चला, पाच ते सात मिनिटं झाली. हा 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 आता गरम पाणी मिक्स करून घेऊ.
जेवढं आपल्याला हवं तेवढं घ्यायचं.
हा बरोबर.
आम्हाला रस्सा हवा आहे म्हणून जास्त घालायचं.
हा रस होयोच. आणि ह्या गरम पाणी
परत ठेवून जरा आपल्याला लागलं तर पाणी परत घेऊ शकतो.
ओके, चला हरकत नाही. आता मगाशी आपण चिकन मध्ये गरम पाणी ओतलं बरोबर, त्याची आपण साधं पाणी किंवा थंड पाणी घेतलं तर काय होईल?
हा, गरम पाणी घेतलं तर चव चांगली येते आणि शिजतं पण चांगलं, म्हणून मी गरम पाणी वापरते.
व्हिडिओ आपण शूट करतो, पण त्यानंतर जी पुढची प्रोसिजर आहे एडिटिंग, त्यानंतर पूर्ण सिक्वेन्स त्याचा एक क्लिप लावायची. जे कोणी एडिटिंग मध्ये मास्टरकी केली आहे त्यांना सल्यूट, त्यांना माहिती आहे व्हिडिओ शूट करण्यामध्ये मेहनत नाही, पण खरी मेहनत आहे ती पुढे एडिटिंग मध्ये. त्यामुळे आपले जेवढे जेवढे व्हिडिओ शूट होतात ते सगळे प्रवासामध्ये आणि घरी येऊन जो आपला वेळ मिळतो तो एडिटिंगसाठी आणि बाकी माझ्या पर्सनल कामासाठी. कारण भूषण गावडे जे काय प्रवास आणेल ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. काय बोलता, प्रवासाचे व्हिडिओ आवडतात की नाही आणि त्याहून जास्त फायदेशीर ठरतात की नाही, जरा कमेंट करून सांगत चला. दहा ते पंधरा मिनिटं ठेवून बघा, आता वापस सुटायला लागले आहेत. पटकन हात लावला तर चटका बसेल. गपचूपणे हा कपडा घेऊन साईडला करावा लागेल. आणि ह्याच्यानंतर पुढची प्रोसिजर ती म्हणजे कांदा खोबरा वाटण. या ठिकाणी वाटण पूर्णपणे तयार आहे आणि कांदा खोबरा भाजून घेतलं होतं आणि मग त्याचं वाटण करून घेतलंय. चला बऱ्यापैकी आता शिजले पोळी चिकन सगळे. आता वाटप टाकून घेऊ. वाटप पण जेवढं पाहिजे तेवढा, कारण जास्त वाटप पडला मग काय मजा नाही, खोबरं गाजू लागतला.
थोडंसं वाढवायचं आहे म्हणून थोडं पाणी घालते.
बस तर मग आपला झणझणीत रस्सा तयार दिसतात. वाफा कसे येत आहेत. जेवढं रस्स्याचं प्रमाण ठेवायचं असेल तेवढं तुम्ही पाणी घेऊ शकता. आम्हाला भरपूर लागणार आहे, माणसं पण तेवढी येणार आहे जेवायला, भाऊबीज आहे, येतील तेव्हा येतील सावकाशपणे, पण आधी पहिला पिऊन बघू, टेस्ट करून बघू, कारण जेवायला वाढण्याआधी रस्सा टेस्ट करणं is must.
हम्म. हा बरोबर, मिठाचं प्रमाण अगदी बरोबर लागलं आहे. एक्स्ट्रा आम्ही मीठ वगैरे काही ऍड केलं नाही, कारण मगाशीच आम्ही मीठ मसाला लावून ठेवला होता कधी मॅरिनेट करताना, त्यामुळे परत मीठ टाकायची गरज नाही. आणि झणझणीचं प्रमाण तुमच्यावर डिपेंड आहे, तुमचा घरगुती मसाला किती तिखट आहे त्या हिशोबाने टाकू शकता. कारण मागे मला वाटतं दोन आठवड्यापूर्वी झणझणीत केला होता आम्ही आणि मला सर्दी इतकी बेफाम झाली विचारू नका. आणि विश्वास नाही ठेवणार, दोन दिवसामध्ये सगळी सर्दी पूर्णपणे गायब, म्हणजे टणटण बरा वाटला या झणझणीत रसो पिऊन. आ नंबर वन. त्याचा पुडी पण खाऊन घेऊ, गरम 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 असत. हम्म, वा जबरदस्त. मंडळी, आपण जे हॉटेलमध्ये जातो जेवायला, स्पेशली चिकन थाळी घेतली किंवा मटन थाळी घेतली, इव्हन सुरमई मच्छी थाळी वगैरे इत्यादी काही, तर त्यासोबत एंडिंगला एक सोलकढी दिली जाते. तर कोणी कोणी सोलकढी पिली आहे स्पेशली बाहेर हॉटेलमध्ये किंवा घरी करून, जरा कमेंट करून नक्की सांगा. कारण आज आमच्याकडे चिकन आहे तर ऑब्व्हियसली सोलकढी येणार. सोलकढी दोन पद्धतीने बनवतात, एक अशी फोडणीवाली आणि दुसरी साधी सुधी. आमच्याकडे जेव्हा स्पेशली चिकन मटन जेव्हा असतं तेव्हा सोलकढी आम्ही घरगुती बनवतो, ते सुद्धा कोणताही कोकम आगर न वापरता. कारण बाहेर ठिकाणी कसं कोकमन असल्यामुळे आगर वापरून बनवली जाते सोलकढी, ते पण हजार प्रकार टाकून. पण इथे मात्र आपल्याला दोन ते तीन साहित्यांमध्ये घरगुती सोलकढी बनवायची आहे. ते कशी आणि त्याला कोणकोणते साहित्य लागतात ते बघूया. मोजून फक्त तीनच साहित्य, ओला खोबरा, बारीक चिरलेली मिरची आणि सोला. आपले कोकमाचे सोला असतात ना, ती पाण्यामध्ये घेऊन ठेवली होती, दहा ते पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. बस फक्त एवढेच तीन साहित्यामध्ये सोलकढी बनवायची आहे. नंतर चवीला मीठ लागेल ते आपण घेऊ. तर सर्वात आधी आपण काय करूया, जी ठेवली होती कोकमा पाण्यात भिजत ती साईडला करून ठेवू द्यायची. सुरुवातीला मिक्स करू मिरची आणि नंतर मग त्याच्यात खोबऱ्यामध्ये पाणी मिक्स करून रस काढून घ्यायचा चांगला. बस तर मग पाणी मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये गाळणी घेऊन, आणि खोबऱ्याचा जो उरला चोथ आहे तो साईडला काढून ठेवून द्यायचा, शक्यतो वापरू नये. आणि नंतर मग असा काही रस पूर्णपणे तयार आणि आपली सोलकढी देखील तयार. तीन साहित्यांमध्ये सोलकढी कशी बनवायची ते झालेलं आहे. आता शेवटचं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जास्त पण घालून फायदा नाही आणि हे पण घालून फायदा नाही. अशी काही बनते मालवणी पद्धतीची सोलकढी. काय काय घ्यायचा, ओला खोबरा एक वाटी, दोन वाटी, जेवढा अंदाज तुम्हाला घेऊ शकता. त्याच्या आधी ही सोला ठेवायची, कोकम पाण्यामध्ये भिजवून, जास्त नाही दहा ते पंधरा मिनिटं ठेवली तरी पुरेशी आहे. आणि त्यामध्ये मग तो रस काढून घ्यायचा ओल्या खोबऱ्याचा. ज्यांच्याकडे आगूळ असेल कलरसाठी थोडके घालू शकता, त्याचं पण माफक प्रमाण घेतलं पाहिजे, नाहीतर मग जास्तच खारट आणि जास्तच आंबट होऊन जाईल, तर तसं होता का म्हणे. आणि बारीक चिरलेली मिरची, मिरची तर पाहिजे थोडा तिखटपणा येण्यासाठी. हे बघा अशी काय आपली सोलकढी पूर्णपणे तयार झाली, म्हणजे मी आणि आई दोघांनी मिळून बनवलेली आहे. ना तर मनशात एकट्याच बनवली आहे, बांगडे खाई दिसते एकामध्ये झाली. कलर भले आपला जास्त गुलाबी आला नसेल, कारण काही लोक कसे बीटाचा रस टाकतात, बीट बाहेर मार्केटमध्ये भेटत, पण आम्ही बीट वगैरे वापरत नाही, रस पण वापरत नाही, इव्हन आगळ सुद्धा वापरला तर किंचित. पण ह्या घरगुती पद्धतीने बनवलेली सोलकढी तुम्ही केलात तर पीत पीत राहाल, जास्त पण पिऊ नका, नाही तर घसे बसायचे सगळे. सोलकढी प्यायची मजा ही या करवंटीतूनच. या पहिले करवंटी बघायची, खालून फुटली बिटली तर नाही ना, अशी पिली की मग खऱ्या अर्थाने प्यायची मजा येते. सोलकढी आ जबरदस्त. जास्त पिणार नाही, घरचे गाई घालतील नका, कारण चिकन सोबत खाऊची आहे ना, रशासोबत.
माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव.
चला तर मंडळी, फायनली जेवण तयार. भात, चपाती, भाकरी असते, भाकरी पण आहे, भाकरी किंवा चपाती म्हटलं चपाती घेऊ.
हो, कांदा घ्या.
झणझणीत रसा, लिंबू, कांदा आणि करटीतली सोलकढी. सोलकढी वरती जरा वरून हे घातली, कोथिंबीर घातली, अजून छान लागेल. आणि मग खऱ्या अर्थाने वाटते की नाही सोलकढी, घरगुती सोलकढी. यामध्ये कोणताही कलर वगैरे मिस केला नाही, जे काय केलंय ते तुमच्या समोरच केलंय. चला तर आता पटकन पटकन जेवून घेऊ, कारण संध्याकाळी जायचंय भांडुपला. दशावतारी नाटक सुरू झाले दिनांक बावीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत. आज कोणता असेल ते तिकडे गेलं समजेल आपल्याला. या या मंडळी जेवायला या आणि कमेंट करून सांगा कसं झालंय आणि कसं दिसतंय देखील रसा आणि सोलकढी. शुभ सकाळ मंडळी, आलो आहे भांडूपला. भांडूप समोर साई हिल श्री स्वामी समर्थ मठ आणि त्याच्या समोर आहे श्री प्रकाश स्टोर्स, आमचा मालवणी माणसाचा मालवणी दुकान. यांच्याकडे ए टू झेड सगळे मालवणी कोकणी मिळतलो. खाजापासून लाडूपासून सगळे मालवणी मसाले, उकडीचे तांदूळ आणि काय काय हो, हा आयुर्वेदिक औषध देखील हा. जबरदस्त. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघता आमच्या भांडूपमधून. काय खरेदी करूची असाल तर नाव लक्षात ठेवा, प्रकाश स्टोर, आमच्या पक्या मामाचं दुकान, मालवणी दुकान. मठाच्या बाजूला दिसतोय स्टेज, त्या ठिकाणी होतात सगळे दशावतारी नाटक. सध्या पाऊस सुरू आहे रात्रीचा, त्यामुळे यायला काय मिळणार नाही बहुतेक. लक्ष्मीपूजन पासून कंटिन्युअस पाऊस पडतोय आणि तो सुद्धा संध्याकाळचा. संध्याकाळचे चार वाजले की मग पाऊस कंटिन्यू पडतोय, त्यामुळे दशावतार नाटक बघायला काय जायला मिळतच नाहीये. सगळा पाऊस पडतोय, पण तरी सुद्धा जे आपले नाटकप्रेमी आहेत, दशावतार नाटकप्रेमी, दहीकला प्रेमी, आवडीने आवर्जून छत्री घेऊन नाटक बघतायत. मानलं पाहिजे खरं तर त्यांना. कारण भांडूप, घाटकोपर, डोंबिवली या ठिकाणी दोन नोव्हेंबर पर्यंत कंटिन्युअस सुरू आहे दशावतार नाटक. जरा कमेंट करून सांगा कुणी कुणी पाहिलेत की नाही या दिवाळीच्या हंगामातील दशावतार नाटक. ज्यांनी ज्यांनी पाहिले असेल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा गावठी कोंबडीचा रस्सो सोबत सोलकढी कशी वाटली त्या सुद्धा कमेंट करून सांगा. आता लवकरच जायचं आपल्या कुठे थेट दापोलीला, कारण दापोलीला मिळणार आहेत एस टीच्या नवीन इलेक्ट्रिक बसेस, ई शिवाई बस, तो देखील प्रवास तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवला जाईल. संपूर्ण माहिती कोणकोणत्या ठिकाणी बस सोडल्या गेल्या आहेत, पण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्यासाठी काय करावं लागेल, आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.